माणूस मेल्यानंतर माणसाच्या जीवनात मृत्यूपासून तर एका वर्षामध्ये प्रामुख्याने तीन विधी येत असतात, प्रत्येकाच्या जीवनात येत असतात. पहिला असतो दहावा, दुसरं असतं तेरावं आणि तिसरं असतं ते वर्षश्राद्ध. आता दहावा का करतात, तेरावं का करतात, वर्षश्राद्ध का करतात हे बऱ्याच जणांना माहित नसतं आणि माहित पाहिजे बरं का महाराज, हे माहित पाहिजे. दहावा का करतात माहिती आहे तुम्हाला? दहावा हा विधी आहे आणि तेरावा हे शास्त्र आहे. आणि शास्त्र असं सांगतं महाराज, विधी बदलला तरी चालतो पण शास्त्र बदलता येत नाही, बरोबर? म्हणजे विधी हा मागे पुढे झाला तरी चालतो, काही कारणास्तव काही अडथळा जर येत असेल तर शास्त्र सांगतं दहावा तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी आणि दहाव्या दिवशी करावा. हा दहावा झाला. बरं, तेरावा का करतात माहिती तुम्हाला? मनुष्य जन्मलेपासून तो मृत्यूपर्यंत माणसावरती आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण किती संस्कार केले जातात? किती? सोळा. बरं, कोणकोणते? विवाह होतो, विवाह झाल्यानंतर सोळाव्या दिवशी त्या स्त्रीच्या उदरामध्ये गर्भधारणा होते, याला हिंदू धर्मातला शास्त्रातला पहिला संस्कार म्हणतात गर्भधान संस्कार. ऐका, ज्या वेळेला तो जीव दोन महिन्याचा होतो त्यावेळेस तो जीव धाडसी निघावा, पराक्रमी निघावा, शूरवीर निघावा म्हणून त्याच्यावर पुंसवन नावाचा संस्कार केला जातो. हा झाला माणसाच्या जीवनातील दुसरा संस्कार. ज्या वेळेला तो जीव तीन महिन्याचा होतो, खऱ्या अर्थाने चौथ्या महिन्यात अवयव येत असतात, पण तिसऱ्या महिन्यात जो केला जातो ना याला म्हणतात अनवलोवन नावाचा संस्कार. ज्या वेळेला तो जीव चार महिन्याचा होतो, खऱ्या अर्थाने त्याला अवयव फुटायला चालू होतात, त्यावेळेस त्याच्या आईनं त्याच्यावर तो संस्कार केला जातो, त्याला क्रिया नावाचा संस्कार करतात. जो भक्तराज प्रल्हादाला आईच्या उतरात माता कयाधुनी केला आणि अभिमन्यूला माता सुभद्रेने केला. ऐका, ज्या वेळेला तो जीव सात महिन्याचा होतो, सात महिन्याचा झाल्यानंतर आपल्या गावाची सीमा, आपल्या राज्याची सीमा तिथे घेऊन द्या, त्या स्त्रीला तिथे घेऊन जायचं, तिथं दर्शन करवायचं, याला सीमोल्लंघन नावाचा संस्कार म्हटले जातात. किती झाले? किती? मोजत नाही का तुम्ही? किती झाले? पाच. पाच संस्कार जीव जन्माला येण्याच्या अगोदर करतात आणि राहिलेले अकरा संस्कार जीव जन्माला येण्याच्या नंतर करतात. बघा, वर्ष तेरावा का करतात ते सांगतोय आणि नंतर वर्ष श्राद्ध सांगतो. ऐका, तो जीव ज्यावेळेस जन्माला येतो आणि तो जीव जन्माला आल्यानंतर त्या जीवाच्या वडिलाने त्या स्त्रीला ज्या नदीवर नेले गेले होते ना त्याच नदीवर जायचं आणि त्या नदीवर गेल्यानंतर आहे त्या कपड्यावर जाऊन स्नान करायचं. दोन खापराचे तुकडे घ्यायचे आणि त्या खापराच्या तुकड्यांची नाड कापायची असते, याला जात कर्म संस्कार म्हणतात. ऐका, ज्या वेळेला तो मुलगा बारा बारा दिवसांचा पूर्ण होतो, बारा दिवसांचा पूर्ण झाल्यानंतर त्याच्याच कानात त्याचं नाव सांगितलं जातं. मुलगा असेल तर उजव्या कानात, मुलगी असेल तर डाव्या कानात, याला नामकरण संस्कार म्हणतात. ज्या वेळेला तो मुलगा सव्वा महिन्याचा पूर्ण होतो, सव्वा महिन्याचा पूर्ण झाल्यानंतर बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये एक प्रथा अशी म्हणत, आता पाळत नाही, पूर्वीची प्रथा अशी होती, एक प्रथा अशी आहे की मुलगा सव्वा महिन्याचा होईपर्यंत कुठलीही बाळतीन स्त्री घराच्या बाहेर निघत नाही, निघत नाही. पूर्वीची ही प्रथा होती. आणि ज्यावेळेस सव्वा महिन्याचा सव्वा महिना झाला, सव्वा महिन्याचा झाल्यानंतर त्या बाळतीन स्त्री घराच्या बाहेर यायचं आणि सूर्याला त्याला दाखवायचं आणि त्याला सांगायचं, बाबा रे बाबा रे, हे सूर्यनारायण भगवान आहे. तू तुझ्या जीवनात केलेले जेही कर्म करशील, वाईट कर्म वाईट कर्म करशील, पुण्य कर्म करशील, कुणीही नाही पाहिलं तरी आज सूर्य नावाचा भगवान पाहणारे, याला सूर्यावलोकन नावाचा संस्कार म्हटलं जातं. बरोबर. याच्यानंतर जो संस्कार येतो, ज्यावेळेस तो मुलगा सहा महिन्याचा पूर्ण होतो, सहा महिन्याचा पूर्ण झाल्यानंतर त्याला मधभात किंवा दहीभात खाऊ घातलं जातं, याला अन्नप्राशन नावाचा संस्कार म्हणतात. ज्या वेळेला तो मुलगा एका वर्षाचा पूर्ण होतो त्यावेळेस त्याच्या जीवनात एक वर्धापन नावाचा संस्कार येतो. त्यालाच आपल्या गावरान भाषेमध्ये अथवा मराठी भाषेमध्ये आपण काय म्हणतो, हा वाढदिवस. नाही, इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? हॅपी बर्थडे टू you, नाही का? त्याला हॅपी बर्थडे म्हणत असतात किंवा वाढदिवस म्हणत असतात. पाच सुवासनी स्त्रीने यायचं आणि पाच सुवासनी स्त्रीनं त्याला पूर्वेकडे तोंड करून बसवायचं, त्याला ओवाळायचं, त्याचं औक्षण करायचं आणि त्याला आशीर्वाद द्यायचा. याला वर्धापन नावाचा संस्कार म्हणत असतात. ऐका, ज्या वेळेला तो मुलगा ज्या वेळेला तो मुलगा पाच वर्षाचा पूर्ण होतो, पाच वर्षाचा पूर्ण झाल्यानंतर त्याला गुरुजींकडे घेऊन जायचं. गुरुजी पाठीवर ओम काढतात, त्याचा हात पकडतात आणि त्याचा हात त्याच्यावर गिरवला जातो. याला अक्षरम्य नावाचा संस्कार म्हटले जातो. ज्यावेळेला तो मुलगा अजून मोठा होतो, चौदा ते पंधरा वर्षाचा होतो, त्यावेळेस त्याच्यावर एक संस्कार केला जातो, ज्याला मुंज संस्कार असं म्हणतात. त्याला म्हणतात उपनयन नावाचा संस्कार. त्याची मुंज केली जाते. ती मुंज खऱ्या अर्थाने शक्यतो ती शूद्रांमध्ये केल्या जात नाही, ती मुंज फक्त आपल्या लोकांमध्येच केली जाते. याला पुंसवन नावाचा संस्कार म्हणतात, उपनयन नावाचा संस्कार म्हणतात. ज्या वेळेला तो मुलगा त्याचं शिक्षण पूर्ण होतं, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गुरु त्याच्या त्याच्यावर एक संस्कार करतात आणि गुरु त्याला सांगतात की बाबा रे बाबा रे, ही विद्या मी दिलेली आहे आणि ही विद्या जर तू योग्य कामासाठी वापरली तरच तुझ्या लक्षात राहील आणि जर अयोग्य कामासाठी वापरली तर तू विसरून जाशील. याला पुंसवन नावाचा संस्कार म्हणतात. आणि याच्यानंतर एक जो संस्कार येतो, देव आणि ब्राह्मणांच्या साक्षीने एक संस्कार केला जातो, त्याला म्हणतात विवाह. आणि हा संस्कार झाल्यानंतर शेवटचा जो येतो, अग्नीच्या साक्षीने संस्कार केला जातो, त्याला म्हणतात अंतविधी. किती झाले? अजूनही न मोजले. किती झाले? सोळा. सोळा संस्कार झाले. आता इथं बसल्यापैकी कोणीही उठायचं आणि सांगून दाखवायचं, महाराज सोळाच्या सोळा संस्कार आमच्यावर झाले, नाही का? तुम्ही म्हणाल बाबा रे तुझ्यावरच झाले नाही, आम्हाला कशाला सांगतो? सोळाच्या सोळा संस्कार होणार होत नाही. पण हिंदू धर्मात तीन संस्कार प्रत्येकावर प्रामुख्याने होत असतात. पहिला असतो तो नामकरण संस्कार, दुसरा होतो तो विवाह नावाचा संस्कार, आणि या देहातून जीव निघून गेल्यानंतर एक जो येतो त्याला म्हणतात अंतविधी. आपले राहतात सोळा संस्कार, सोळा मधून हे तीन गेले, खाली किती राहिले? तेरा. म्हणून जो करावा लागतो त्याचं नाव म्हणजे तेरावा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो बघा, आता हे तेरा संस्कार झाले. हे तेरा संस्कार झाल्यानंतर जो येतो त्याचं नाव म्हणजे वर्षश्राद्ध. आता वर्षश्राद्ध काय करावं लागतं तुमच्या लक्षात आलं का? ऐका सांगतो बघा महाराज, हे तेरा दिवस झाले की तो जीव या मृत्यू लोकातून निघतो आणि मृत्यू लोकातून निघाल्यानंतर तो यम दरबाराकडे जातो. पण त्याला डायरेक्ट यम दरबारात जाता येत नाही. यम दरबारात जात असताना एक वैतरणी नावाची नदी वाहत असते. ऐका, वैतरणी नावाची नदी वाहत असते आणि त्या वैतरणी नावाच्या नदीच्या काठाला जायला या जीवाला एकूण अठ्ठेचाळीस दिवस लागतात. म्हणजे पहिले तेरा आणि अठ्ठेचाळीस किती झाले? लावा गणित लावा थोडं. किती झाले? पहिले तेरा आणि अठ्ठेचाळीस किती झाले? किती? एकसष्ट. बरोबर. म्हणजे एकसष्टव्या दिवशी हा जीव त्या वैतरणी नावाच्या नदीवर जातो महाराज. आता या नदीमध्ये पाणी नाही बरं का महाराज. मग या नदीमध्ये काय आहे? या नदीमध्ये घाण भरलेली आहे. याला ज्ञानेश्वरीमध्ये माया नावाची नदी सांगितलेली आहे सहाव्या अध्यायामध्ये. या नदीमध्ये घाण भरलेली आहे महाराज. रक्त, त्वचा, मांस, कृमी, कीटक, विष्ठा अशा अनेक प्रकारे नदी भरलेली आहे. आता नदीतून जीवाला जायचंय, पण त्या नदीत उतरायचं ते जीवाचं जीव होत नाही. आता करावं काय? त्या नदीच्या काठाला एक कामधेनू नावाची एक गाय नाही का, कामधेनू नावाची गाय आहे आणि त्या गायीच्या सहाय्याने ती नदी त्या जीवाला पार करता येते. पण ती नदी पण ती गाय त्याच जीवाला घेऊन जाते ज्याने आयुष्यात गोदान केलेलं असतं. कोणतं? ज्याने आयुष्यात गोदान केलेले. आजही आपल्या संप्रदायामध्ये अथवा आजही आपल्या हिंदू धर्मामध्ये गाय दान केली जाते महाराज. आपण गाय विकत नाही, गाय दान केली जाते. आणि या गायीच्या साहाय्याने अथवा त्या नदीत उतरल्यानंतर त्या जीवाला ती नदी पार करायला एकोणचाळीस दिवस लागतात. कारण वैतरणी नदीचं पात्र शहाऐंशी हजार योजना निवड लांबीचं आहे. म्हणजे पहिले एकसष्ट आणि एकोणचाळीस झाले किती? नाही ना, पहिले एकसष्ट आणि एकोणचाळीस झाले किती? बरोबर बरोबर. पहिले एकसष्ट आणि एकोणचाळीस झाले शंभर. शंभराव्या दिवशी हा जीव त्या यम दरबारात जातो आणि आपला आरोपपत्र तिथं वकिलाच्या हातात देतो. वकील लागतो केस लढवायला. तिथला वकील कोण? कोण? यमा यमपुरी मधला वकील कोण? चित्रगुप्त. आपला आरोपपत्र तिथं वकिलाच्या हातात देतो आणि तो वकील ती केस लढवण्यासाठी दोनशे पासष्ट दिवस लागतात. म्हणजे पहिले शंभर आणि दोनशे पासष्ट किती झाले? तीनशे पासष्ट. आणि तीनशे पासष्ट दिवसाचं काय असतं? वर्ष. म्हणून करावं लागतं. त्याचं नाव म्हणजे वर्ष श्राद्ध. विठाला विठाला. बरं, वर्ष श्राद्ध काय करतात तुमच्या लक्षात आलं का? बरं, आपल्याकडे महिन्यात पित्र घालतात बघा. पित्र घालतात की नाही? तुमच्याकडे घालतात की नाही? तुमच्याकडे काय पद्धत आहे? आता आमच्याकडे लोक मेल्यानंतर जातात, तुमच्याकडे काय पद्धत आहे?
नाही का? प्रत्येक भागाचं वेगवेगळं असतं. ऐका महाराज, महिन्यात पित्र घालतात. ते पित्र का घालतात माहिती का? प्रत्येक महिन्याला तो जीव मेल्यानंतर, प्रत्येक महिन्याला वरती गेल्यानंतर त्याला खायला लागतं महाराज, त्याला खायला लागतं, म्हणून एक खाली पित्र घालतात. आता ज्या मनुष्याने आयुष्यभरात भरपूर अन्नदान केले त्याचा महिना नाही घातला तरी चालतो. तुम्ही मला पुरावा पुरावा सांगतोय का? महाभारतातला पुरावा सांगतो. बरं, दान हा शब्द पुढे आल्यानंतर नाव कोणाचं पुढे येतं? दान. क्या बात, वा. कर्णाचं, कर्ण, कर्णाचं नाव पुढे येतो. आता हा जो कर्ण आहे महाराज, हा कर्ण मेला आणि मेल्यानंतर स्वर्गात गेला. ऐका आता बारकाईने ऐका. स्वर्गात गेला आणि स्वर्गात गेल्यानंतर याला महिना झाला आणि हा त्या चित्रगुप्तानं म्हणाला मला खायला दे. चित्रगुप्त म्हणाला बाबा तुला खायला भेटणार नाही. म्हणले का? अरे म्हणले तू दानच नाही केलं. अरे म्हणले मूर्खच करतो. अरे खाली जाऊन बघ म्हणले. दान हा शब्द म्हटल्यानंतर सगळ्यांच्या पहिली या पट्याचं नाव पुढे येतं. खाली जाऊन बघ म्हणले. चित्रगुप्त म्हणाला कर्णा अरे तू भरपूर दान केले, अरे तू अन्नदान नाही केलं, तू अन्नदान केलं नाही, तू सुवर्ण दान केलं, तू कांचन दान केलं, नव्हे नव्हे तू तुझे अंगरक्षे सुद्धा दान केले, पण तू अन्नदान केलं नाही. कर्णा तू अन्नदान केलं नाही, पण तू एक चांगलं काम केलंय. काय केलंय? तो अन्नदान करत नव्हता महाराज, त्याच्याकडं जर कुणी अन्नदान मागायला आलं तर तो युधिष्ठिराचं घर दाखवत होता या बोटाने, नाही का? या बोटाने युधिष्ठिराचं घर दाखवत होता. कर्णा तू अन्नदान केलं नाही, पण तुझ्या बोटाने अन्नदान केलंय. एक काम कर, भूक लागली का बोट तोंडात घालायचं. कुणाचं सांगतो? कुणाचं? भूक लागली का बोट तोंडात घालायचं. ही कर्णाची अवस्था. आणि आपण आठ आठ दिवस आठ आठ दिवस दुसऱ्याच्या घरच्या पंगतीत होतो. आपली काय गती होईल बरं का मला, नाही का बाबा? ऐका, विठाला विठाला. म्हणजे ज्याने भरपूर आयुष्यभर ज्याने दान केलं त्याला सुद्धा बूट बोट चाखून भूक भागवा लागली. आणि आपण आठ आठ दिवस दुसऱ्याच्या पंक्तीत होतो महाराज, आपली गती वेगळीच होणार आहे महाराज. ऐका, मग पुण्यस्मरण वर्ष श्राद्ध का करावं लागतं? आता तो जीव गेल्यानंतर त्या जीवाने वर्षभरात केलं, त्याच्या मुलाने वर्षभरात केलेलं पुण्य आणि त्या जीवाने आयुष्यभरात केलेलं पुण्य दोघांचं एकत्रीकरण, त्याचं नाव म्हणजे पुण्यस्मरण. विठ्ठल.